कवीने कवितेसाठी झुरायचं असतं, कवीने कवितेसाठी झुरायचं असतं आणि रात रात जागून शब्दांना पेरायचं असतं. नमस्कार, मी योगेश गोतारणे वाडा येथून उपस्थित आहे. साहित्य जल्लोषच्या सर्व आयोजकांचं सर्वप्रथमतः मी काव्य सादरीकरणाची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. माझ्या कवितेचं शीर्षक आहे रोज उठते अवई. ढग चढवती गळा सप्तरंगाचा वक्र गोठ, ढग चढवती गळा सप्तरंगाचा वक्र गोठ, ढोल तालात नाचतो गाती कुणब्याचे ओठ, ढोल तालात नाचतो गाती कुणब्याची ओठ. राणी गुणगुणे काजवा, राणी गुणगुणे काजवे, येतील श्रावणाच्या सरी, खळाल त्या ओळा सवे, चिंब नदी नाले दरी, चिंब नदी नाले दरी. खुणावतो इंद्रधनु, खुणावतो इंद्रधनु, दारी विसावला होड्या, लागे पावसाची चाहूल, पक्षी करतात खोड्या, पक्षी करतात खोड्या. शिळमाळ राणी घुमे, शिळमाळ राणी घुमे, कोकिळ बनतो गवई, काळ्या कुट्ट ढगामध्ये रोज उठते अवई, काळ्या कुट्ट ढगामध्ये रोज उठते अवई, रोज उठते अवई. धन्यवाद.